नव्याने सुरू होणार सत्या मंजूची Love Story. मंजू करणार सत्यासमोर आपलं प्रेम व्यक्त. इन्स्पेक्टर मंजू मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे सत्याला आता हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालेला आहे आणि त्याला मम्मी साहेब आणि त्याचे घरातले सगळे घेऊन जाण्यासाठी येतात. हॉस्पिटलमधून सत्या जातच असतो की इकडे मंजू आपल्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत तिथे पोहोचते. त्यानंतर मम्मी तिला बघून ओरडायला सुरू करते, पण मम्मीला मंजू थांबवते आणि सत्याला बाजूला घेऊन जाते त्याचा हात पकडून. त्यानंतर ती सत्याला समोर उभं करून म्हणते की सत्या, इथे हॉस्पिटलमध्ये राहशील तर निदान मला तुला भेटता तरी येईल. तू घरी गेलास तर तुझी तिथे काळजी कोण घेणार आहे? आणि मंजूचं हे प्रेम, मंजूच्या या भावना बघून मात्र सत्या हैराण झालेला आहे आणि तो खूपच आनंदात दिसत आहे. तर सध्या तरी सत्यासमोर मंजूने आपल्या मनातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, मनातली काळजी व्यक्त केलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नव्याने सत्या मंजूची Love Story कशी सुरू होणार आणि मम्मी साहेब पुन्हा एकदा या दोघांना एक होऊ देणार की नाही. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग होतोय. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी, नवीन सुरू होणाऱ्या या प्रेमाच्या गोष्टीसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.